नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघितलं भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत कांद्याची खरेदी या ठिकाणी आपल्या देशामध्ये सुरू आहे. नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून प्रमुख खरेदीदार म्हणून काम करत असताना आता पुन्हा एकदा मोठा घोळ, शेतकऱ्यांचा घोळ करणारी एन सी एफच्या माध्यमातून कांदा शेतकऱ्यांचा गैरप्रकार, गैरव्यवहार समोर आलेला आहे. काय महत्त्वाची अपडेट आहे, काय घोळ करण्यात आलेला आहे, सविस्तर संपूर्ण थोडक्यात लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. असू शकता एन सी एफच्या कांदा खरेदी पैसे वाटपात गैरव्यवहार बघू शकता. Nashik केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार मंत्रालयाच्या माध्यमातून भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत कांद्याची खरेदी होते. यामुळे नाफेड आणि एन सी एफ हे प्रमुख खरेदीदार म्हणून काम करत आहे. या खरेदीत परराज्यातील कंपन्या स्थानिक शेतकरी उत्पादक कंपन्यांशी हातमिळवणी करून गैरव्यवहार होत आहे. यामध्ये एन सी एफ कांदा खरेदीच्या खोट्या शेतकऱ्यांच्या नावावर पैसे वाटप झाल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. याबाबत तक्रारी राज्याच्या पणन विभागाकडे प्राप्त झाल्याची माहिती आहे. त्यामुळे हे प्रकरण आर्थिक गुन्हे आर्थिक गुन्हे अन्वेष शाखेकडे जाऊ नये या प्रकरणात पडदा टाकण्यासाठी संबंधित धावपळ सुरू आहे असल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. राज्यात पणन विभागाच्या मान्यतेने तीस जून तीसहून अधिक शेतकरी उत्पादक कंपन्यांचे महासंघ शेतमाल खरेदीसाठी परवानगीचे काम करतात. मात्र यामध्ये काही बाहेरचे महासंघ येऊन कामकाजात हातमिळवणी करत आहे, ज्यामुळे प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वर्ग होतात. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट वर्ग केलेला यू टी आर नंबर वापरला गेला. मात्र शासकीय पोर्टल माहिती अपलोड करताना शेतकऱ्यांचे वर्ग केलेले पैसे लाखोमध्ये दाखवले जात असल्याचे समजले. काही महासंघ Nashik जिल्ह्यातून असे प्रकार करत असल्यास दबक्या आवाजात चर्चा सध्या सुरू आहे. आणि या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, असा आहे गोंधळ. संबंधित कांदा उत्पादक थेट खात्यात खरेदीपोटी दोनशे बावीस रुपये प्राप्त होतात. या पैसे हस्तांतरात यू टी आय क्रमांक वापरून त्याबद्दल त्यामुळे बदल केले जातात. उदाहरण द्यायचे झाल्यास हा यू टी आय बनावट पद्धतीने पोर्टलवर सादर करून दोन लाख बावीस हजार रुपये असे हस्तांतरित केल्याचे दाखवले जाते. यामध्ये खरेदी खरेदी यामध्ये शेतकऱ्यांना नगण्य पैसे मिळतात, तर प्रत्यक्षात कांदा खरेदीपोटी आलेले पैसे शेतकऱ्यांना पोहोचत नाही, तर ते महासंघाकडेच जिरवले जातात अशी तक्रार आहे. बाहेरील कंपन्यासुद्धा अधिक कंपन्यांचा अधिक हस्तक्षेप असून यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही हात असल्याचं सांगितलं जात आहे. त्या अधिकाऱ्यांना शासनाला माहिती दिलीच नाही. मागणी करूनही वस्तुनिष्ठ माहिती एन सी एफने अद्याप राज्यात सहकार व पणन विभागाला अद्यापही सादर केलेली नाही. त्यामुळे तीन हजार शेतकरी प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपयांना वंचित आहे. त्यामुळे प्रकार समोरून समोर प्रकरण शासनाच्या अडचणी वाढवण्याची शक्यता आहे. मात्र Nashik शाखेतून पुणे शाखेशी बदली झालेला अधिकारी त्यात सहभागी असून तो या प्रश्नी मध्यस्थी करत असल्याचं समजते आहे. आता हा प्रकार असा आहे. तुम्हाला या संदर्भात काय वैयक्तिक मत प्रतिक्रिया वाटते नक्कीच कमेंटच्या माध्यमातून म्हणू शकता. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून करा.